त्यांना रोज माल द्यावा लागतो.
स्टार्ट. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी आलो आलो आहे नांदुरी दुमाला ह्या गावामध्ये. जालिंदर रामनाथ कवडे पाटील यांनी ना नामधारी कंपनीचा सत्तेचाळीस एकोणनव्वद ही व्हेरायटी लागवड केलेली आहे. या व्हेरायटीबद्दल त्यांचं काय मनोगत आहे, कधीची लागवड आहे, किती तोडे झाले जाणून घेऊ. सोबत त्यांनी एक दुसरी व्हेरायटी पण लावलेली आहे, तिच्या पंधरा सऱ्या आहेत आणि आपल्या बाकीच्या पंधरा सऱ्या आपल्या आहेत नामधारी कंपनीच्या.
पंधरा पंधरा
तर दादा, तुम्ही सर्वप्रथम या सत्तेचाळीस एकोणनव्वद नामधारीच्या व्हेरायटीबद्दल तुम्हाला कसं काय फरक वाटतो दोन जातीमध्ये?
या नामधारीची जी व्हरायटी आहे ना, त्या दोडका थोडा लांब आहे आणि त्याच्यावर ज्या शिरा आहेत ना, शिरा जास्त आहे.
हां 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 शिरा जास्त आहे.
हा म्हणजे दोडका असा शिराळी दिसतो.
बरं, आणि मार्केटमध्ये गेल्यावर काय रेटमध्ये फरक
मार्केटमध्ये शिराळी असल्यामुळे त्या उचल जास्त भेटते, दिसाय भारी.
दिसाय भारी. आता कधी लागवड आहे आपली?
लागवड एक जून दोन हजार चोवीस.
एक जूनची लागवड आहे. आजची जो तारीख आहे सहा ऑगस्ट, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, जवळपास दोन महिने आणि सहा सात दिवस झाले.
हो हो.
थोडी किती दिवस याची आतापर्यंत?
तोडे आम्ही पंधरा जुलैला पहिला तोडा केला, तिथून पुढे एक दोन दिवस दिवसाआड तोडला, मग आता डेली तोडतो आम्ही.
दिवसात किती निघतो माल याचा?
माल एक सव्वाशे ते दीडशे किलो निघतो रोजचा.
चार पॅकेटमध्ये.
हां,
आणि ते इतर दुसऱ्या व्हरायटीमध्ये
त्याच्यामध्ये कमी निघतो, त्याच्या चार पाच झाडं निघतात.
चार पाच हजार निघतात. याच्यामध्ये
त्याच्यामध्ये चांगलं निघत शंभर शंभर सव्वाशे किलो रोजचा.
रोजचा निघतो. रेटमध्ये मार्केटमध्ये एक नंबर होतो, खपतो हा.
आणि याला गिऱ्हाईक जास्त भेटतं, मार्केट भाव एकच भेटतं, फक्त रे उचल जास्त आहे.
एक भाव एकच राहतो उचललं नाही ना. मग आता जर क्वालिटी आहे तर मग थोडंसं रेट बी भेटायला पाहिजे ना, असं मला म्हणणं होतं.
हा असं हा हा नाही मग पन्नास शंभर शेवटी वाढ भेटतात त्यातच.
भेटतात ना?
हां, पण पहिले ह्या झाडा कापल्या झाल्या मग त्या का.
बरं बरं, अच्छा. बघू शकता शेतकरी बंधूंनो तुम्ही पूर्ण प्लॉटची कंडिशन कशी आहे. जूनच्या एक तारखेची लागवड आहे, आज सहा ऑगस्ट झालेली आहे आणि दोडक्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी आहे. तर एकदम सुंदर असा प्लॉट आलेला आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा ना,
कवडे जालिंदर रामनाथ, गाव नांदुरी तुम्हाला, तालुका संगमनेर, जिल्हा Ahmednagar.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न सहासष्ट अठ्ठ्याऐंशी बावन्न.
असा हा कंडिशनमध्ये आलेला बघू शकता तुम्ही. यंदा पावसाळा बी जास्त आहे, भुरभुरभुर पाऊस जास्त कंटिन्यू आहे,
हो, त्यात तुझा माल बरा नाही.
तरी सुद्धा माल चांगला निघतो, शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
क कळ्यांचा फोटो आहे का? कळ्या कुठे?
हे बघा तुम्ही कळ्याचं प्रमाण कसं आहे. थोडा ह्या बाजून झाला त्या बाजून झाला,
मध्येच राहिले कोण होतो.
आम्ही आज तिकून तोडले आणि इकून पण तोडीत चाललोय वर.
मध्येच राहिला.
ऊन नाही ना.